स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये 2 BHK luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये कलेक्टर NA row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, 10,000 स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground MSEB line, market, school, bus stand 5 मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क 9970070092, 9823235623. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार अनुसूचित जातीमधील आरक्षणामध्ये उपवर्गीकरण करण्यासाठी उपवर्गीकरणाचा आराखडा त्वरित घेऊन अनुसूचित जातीचं उपवर्गीकरण करावं, याबाबत आज राहता तहसील इथं मातंग समाजाच्या वतीनं निवेदन देण्यात आलं. 1 ऑगस्ट 2024 रोजीच्या न्याय निर्णयानुसार अनुसूचित जातीचं आरक्षणाचे उपवर्गीकरण करण्याचे संपूर्ण अधिकार राज्य सरकारला आहेत व त्यानुसार राज्य सरकारने उपवर्गीकरण करावं असा निर्णय दिले. त्यानुसार सरकारने हायकोर्टाचे माजी न्यायमूर्ती मनोहर बदर यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली आहे. वरील उपवर्गीकरणबाबत अभ्यास करून 3 महिन्यात उपवर्गीकरण आराखडा सादर करायला पाहिजे होता, परंतु समितीने अद्ययावत कुठलीही प्रगती या कामात केलेली नाही असं दिसून येत आहे. शासनाने त्वरित कारवाई करून लवकरात लवकर उपवर्गीकरणाचा आराखडा तयार करावा, याबाबत पहिली मोहीम राहता येथे झाली असून तहसीलदारांना निवेदन देण्यात आलं आहे. आजपासून सकल मातंग समाज संपूर्ण राज्यात निवेदन देणार असल्याचं यावेळी सांगितलंय. या प्रसंगी माजी नगरसेवक मंगेश त्रिभुवन, जालिंदर आरणे, अरुण बोरुडे, काळूराम बोरुडे, निलेश आरणे, बाळासाहेब खरात, सनी आरणे, साई आरणे, ज्ञानेश्वर बागुल, उमेश आरणे, सचिन वायदंडे, अवि पेटारे, शरद कदम, संजय त्रिभुवन, अमोल आरणे, सोन्याबापू शेलार, प्रभाकर घुले, सचिन आरणे, सुनील लांडगे, सतीश जगधने, अजय खरात, अनिल लांडगे, अशोक अहिरे, किरण सोळशे, सुशील मगर, लक्ष्मी आव्हाड, नंदू त्रिभुवन, अरुण त्रिभुवन, दत्तू मोरे, प्रकाश सोळशे, एकनाथ आव्हाड, पवन वीर, आदित्य अहिरे, नंदू आरणे, राहुल त्रिभुवन, आकाश आरणे, शीतल आरणे आदी मातंग समाज यावेळी उपस्थित होता.
सकल मातंग समाजाच्या वतीने राहता तहसीलदार यांना उपवर्गीकरणासंदर्भात SC कॅटेगरीचं जे 59 जातीचं त्या ठिकाणी आरक्षण आहे त्यामध्ये उपवर्गीकरण करावं असा जो 1 ऑगस्ट 2024 रोजी जो न्यायालयाने निर्णय दिलेला आहे त्याची अंमलबजावणी करण्यासाठी आज राहता तालुक्यातील सर्व मातंग समाज या ठिकाणी तहसीलदारांना निवेदन देण्यासाठी आलेले होते. तर या निवेदनामध्ये आम्ही न्यायालयाने जो निर्णय दिलेला आहे त्याची अंमलबजावणी लवकरात लवकर व्हावी आणि तो खऱ्या अर्थाने Maharashtra सरकारला जो अधिकार न्यायालयाने दिलेला आहे त्या अधिकाराचा राज्य सरकारने अंमलबजावणी करावी या उद्देशाने आम्ही या ठिकाणी तहसीलदारांना निवेदन दिलेलं आहे. त्याचबरोबर ज्या 59 जाती येतात त्यात खऱ्या अर्थाने मातंग समाज हा सरकारी योजनांपासून, सरकारी नोकरीपासून, त्याचबरोबर जो समाजातील आपण मागील 59 जातीमध्ये जो मातंग समाजाची जातीमध्ये जी एक लोकसंख्या दाखवलेली आहे, मध्यंतरी मागील एक 20 ते 25 वर्षापूर्वी हा स्तर समान होता आणि आत्ताच्या एक 15-20 वर्षापूर्वी मातंग समाजाचा लोकसंख्या ही कमी दाखवलेली आहे. तर खऱ्या अर्थाने मातंग समाजाची लोकसंख्या आहे एक 2025ची त्या ठिकाणी जनगणना करावी आणि त्या लोकसंख्येच्या प्रमाणात आम्हाला अबकडानुसार त्या ठिकाणी आरक्षण द्यावं या मागणीसाठी आम्ही तहसीलदारांना या ठिकाणी निवेदन देण्यात आलेलं आहे. त्या निवेदनाची प्रत आम्ही या ठिकाणी सर्व मातंग समाजाने मिळून तहसीलदारांना देण्यात आलेली आहे.
12 मार्च रोजी मुंबई यशवंतराव चव्हाण सभागृहामध्ये Maharashtra तील अखल मातंग समाजाच्या आजी माजी आमदार, खासदार, माजी मंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये जी मीटिंग झाली, त्या मीटिंगमध्ये 20 मे रोजी अखंड Maharashtra तील मातंग समाजाचा महामोर्चा 20 मे रोजी मुंबई या ठिकाणी होणार आहे. आणि त्या मोर्चामध्ये जे मागणी आहे, 1 ऑगस्ट 2024 रोजी जी सुप्रीम कोर्टाने ऑर्डर केलेली आहे त्या ऑर्डरची Maharashtra शासन यांच्याकडून अंमलबजावणीसाठी दिरंगाई होत आहे आणि जोपर्यंत ती अबकड आरक्षणाची अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत खऱ्या अर्थाने मातंग समाजाला या आरक्षणाचा लाभ किंवा उपभोग त्यातून मिळत नाही. आणि आज या दिलेल्या आमच्या निवेदनामध्ये आम्ही 59 जातीमध्ये अबकड वर्गीकरण करून मातंग समाजाला जी काही मागणी आरक्षणाची टक्केवारीची आहे ती मिळावी, जेणेकरून या आरक्षणामधून आमच्या मातंग समाजातील सर्व जे होतकरू मुलं आहे, मुली आहेत त्यांना आरक्षण, शिक्षणामध्ये आरक्षण मिळेल, परत शासकीय नोकऱ्यामध्ये आरक्षण मिळेल, IPS IAS अधिकाऱ्यांमध्ये जे आरक्षणाचा जो प्रस्तावित केलेला आहे त्याचा लाभ या सर्व समाजातील वंचित मातंग समाजातील वंचितांना मिळेल, यासाठी या सर्व मागण्या आहे. आणि लवकरच Maharashtra शासनाने याची अंमलबजावणी जर केली नाही तर येत्या 20 मे रोजी मुंबईच्या आझाद मैदानामध्ये 5 लाख मातंग समाजातील सर्व नागरिकांचा महामोर्चाचं आयोजन केलेलं आहे. आता या ठिकाणी आम्ही फक्त तहसीलदाराला प्राथमिक स्वरूपामध्ये एक निवेदन दिलेलं आहे. यानंतर गावोगावी जाऊन, वाड्या वस्त्यावरती जाऊन सर्व मातंग समाजातील महिला भगिनी, पुरुष, युवक या सर्वांना यामध्ये समाविष्ट करून आणि तालुक्याचा प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी याचं बैठकाचं आयोजन करणार आहे, मोर्चाचं आयोजन करणार आहे. मागणी फक्त एकच आहे की सुप्रीम कोर्टाचा जो आदेश झालेला आहे त्याची अंमलबजावणी Maharashtra शासनाने त्वरित करावी. तेलंगणामध्ये जसं मादिगा कृष्णा यांनी जे मोठं आंदोलन उभं केलं आणि त्यातून जी अंमलबजावणी झाली, कर्नाटक सरकारने आज मातंग समाजाला त्या ठिकाणी 6.5%चं स्वतंत्र आरक्षण दिलेलं आहे. त्या धर्तीवरती Maharashtra सरकारने आम्हाला त्या आरक्षणाचा आमचा जो हक्क आहे, आमच्या समाजातील जी काही अधोगती झालेली आहे त्या आरक्षणाचा पूर्णपणे लाभ या समाजाला मिळावा आणि समाजाची प्रगती व्हावी यासाठी हे सर्व आयोजन केलेलं आहे. आणि येत्या 20 मे पर्यंत आम्ही याचं मोठं स्वरूप करून आणि Maharashtra सरकारला याचा जाब विचारणार आहे आणि लवकरात लवकर याची अंमलबजावणी करावी यासाठी ही सर्व आमच्या समाजाच्या वतीनं मुवमेंट किंवा मोहीम चालू करण्यात आली. त्याचा हा पहिला भाग म्हणून आज आम्ही तहसीलदारांना तहसील कार्यालयामध्ये येऊन सर्व समाजातील सर्व पक्षातील सर्व गट संघटना जेवढे बी मातंग समाज आहे त्या सर्व दूर करून फक्त सकल मातंग समाज या हेडखाली आम्ही ही मुवमेंट चालू केलेली आहे. आणि या मुवमेंटमध्ये, या मोहिमेमध्ये सर्व पक्षाचे, सर्व जाती धर्माचे, सर्व संघटनेचे जे कार्यकर्ते ते याच्यामध्ये सामील झालेले आहेत.
आज या ठिकाणी राहाता तहसील ऑफिस या ठिकाणी मातंग समाजच्या वतीने जे काही उपवर्गीकरण आहे अ ब क ड हे मातंग समाजाला आजच्या लोकसंख्येनुसार मिळावं, ज्याप्रमाणे विविध मान्यवरांचे काही चर्चासत्र या ठिकाणी झालेलं आहे की मातंग समाज देशामध्ये आणि Maharashtra राज्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आहे. 1 ऑगस्ट 2024 रोजी सर्वोच्च न्यायालयाने जो काही Maharashtra शासनाला आदेश दिलेला आहे त्या आदेशाचं पालन Maharashtra राज्य सरकारने करावं अशी अपेक्षा करत असताना मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित जनसमुदाय जो काही मातंग समाजाचा जो काही राजकीय, सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक जो काही रेट वाढला पाहिजे होता किंवा त्याचा जो काही प्रादुर्भाव वर जाणं गरजेचं होतं, पण तो आजही होऊ शकला नाही, कारण आजही मातंग समाज आर्थिक, राजकीय, सामाजिक, शैक्षणिकदृष्ट्या मागच आहे. जोपर्यंत मातंग समाजाला त्याच्या लोकसंख्येनुसार अबकडामध्ये योग्य ठिकाणी जागा मिळत नाही, त्याची जी काही लोकसंख्येनुसार वर्गीकरण होत नाही, तोपर्यंत मातंग समाज झोपणारही नाही आणि राज्य शासनाला झोपही देणार नाही. राज्य शासनाची आम्ही झोप उडवणार आहे, एवढीच अपेक्षा आम्ही या ठिकाणी तहसीलदाराला केलेलं आहे, निवेदन दिलेलं आहे.
श्रीराम पार्क, राहाता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहाता, जिल्हा अहिल्यानगर. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: 4.15 एकरात भव्य प्लॉटिंग. श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल 5 मिनिटांच्या अंतरावर. स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध. पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध. प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण. खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, 9850395114. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, 8010221213. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, 9922363895. श्री पांडुरंग तुपे, 9881326464. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील, 8380939421. आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर. साई किरण डेव्हलपर्स. आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले Shri Radhakrishna park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते. कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSCB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा. माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.